बाबड्या काय करतोय?
आता तर बेडवर झोपला होता, लगेच बाहेर.
आता तिकडे गेलता ना, घरात गेलता ना आता? ए हिरो बाब्या, गार लागते का आत?
गार लागलं का बाळा तिकडं?
हा म्हणते
गार लागलं का?
थंडी लागते का? हो, म्हणून बाहेर आलाय वय. इथं गरम वाटतंय काय? हा गरम वाटतंय बाब्या? इथं गरम लागतंय का बबी? बाबू साफसफाई चालू आहे का बाब्याची? हा बर बर, चालू दे चालू दे. झोपतो का जरा? आराम कर, तेवढंच बरं वाटन.
ये झोपला.
झोपला का? अरे अरे काम तरी काय आहेत तुला? काम तरी काय आहेत तुला दुसरे? बरं ठीक आहे, मला तर चांगलंच वाटन तू चांगलं दोन चार तास नाही आठ तास झोपीतच. झोपतो का? हा आठ तास झोपतोय. शिफ्टी बघ तुझी ना, एक दिवशी शिफ्टी गळून तू माणूस होणार आहेस बघ बाबड्या.
नाही म्हणतोय ना.
एक दिवस माणूस होणार तू बघ तू. अशीच माणसाच्या शेपट्या गळून आहे ना माणसं झालेत. आपलं माकडाच्या माकडा माकड होतो आपण पहिलं. तर गाडीत बसाय बघतोय, पण ती गाडी छोटी रे, मोठी आणावं लागन गाडी. बाबड्या बसतो का त्याच्यात गाडीत? गाडीत बसतोय? अरे अरे हा बस बस बस. ते गाडीत बसायचं आता रे, ते बसा नाही तो ट्राय करतोय बसायचं. अर्धच बसलंय,
फिरायचं का बाबड्या?
अर्धच बसलंय. त्याला गाडीत बसायची लय हौस. मोठी गाडी आणू का बबे? मोठी गाडी आणू तुला? मोठी गाडी आणू का? चल आज आणू मोठी गाडी बाब्या तू तुला. हा हा आणू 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 मोठी गाडी आणू आपण आज, मग तू बसशील त्याच्यात है ना? हा ठीक आहे, आणतो मी आज गाडी. हा बाबा, त्याला बसायचं पडतंय, अर्ध बसतंय ते आता अर्ध बसाना. मग लेच कुठं नाही खरं हे खरं झोपतच नाही रे काय, मला ना कळतच नाही यांच्या झोपाच कुठं जातात. आराम करायचं नाही काय नाही. बाबड्या ए बाब्या, हा नाही आणि ऊन आहे.
बाबा घरी असल्यावर झोपच येत नाही म्हणा.
झोप झोप
बाबा घरी असल्यावर झोप येत नाही ना.
झोप तू जरा, आराम आराम कर, आराम कर तू बाबड्या. ए तू जरा झोप, म्हणजे घर शांत तरी राहीन. हा घर शांत राहीन, जरा झोप. हा हा झोप तू झोप.
थंडी होतंय का बाळा?
खंज होतंय का काय चेक करावं लागन. न कान तर साफ आहे रे, साफसफाई सर एकदम क्लीन आहे. हम्म
वळवळत असं नाही.
बब्या अयो झोप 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 इथं. आणि आता काय कर माहितीये का, आता चार वाजेपर्यंत झोप. चार नाही, चार पर्यंत झोप. चार बाबडे उठू नको आता. हा चार वाजेपर्यंत उठायचं नाही बाबा तू आता. आता अजिबात उठू नको तू, झोप तसंच. तेवढं घर तरी शांत राहील. घर तर शांत ठेवून जायचं नाही ना. विषय काय, चुप चाल आहे का एका जागेवरती. चल त्याचं कानच साफ करू जरा बघ आज आपण. ते जरा कान वळवळ करते वाटतं. बाबड्या तुला गाडीत बसायचंय, गाडी पडली छोटी. आज एकच काम, बाबड्याचे नख कापायचे, कान साफ करायचे साऱ्यांचे. आज हेच काम आहेत पप्पाला. बाबड्या चल मी जातो आता, जाऊ का? आंघोळ कर. बघ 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 याची आंघोळ. ए असं बॉडी गार्ड काय दाखवतं काय माहित, नाटकी पोरग.